नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हिंगोली येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे, ती आपण पाहणार आहोत येथे. जर उमेदवारांना जर काही आक्षेप हरकती असतील तर त्या एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल I डीवरती किंवा प्रत्यक्ष हजर राहून आक्षेप हरकती नोंदवायच्या होत्या. त्यानंतर तात्पुरती प्रोव्हिजनल निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांच्या मूळ कागदपत्राच्या पडताळणी दिनांकाबाबतची माहिती Maharashtra S R P F dot government dot in या संकेतस्थळावर कळवण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर आपण आता येथे पाहणार आहोत प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे ही. यानंतर आणखीन एक लिस्ट लागेल, तर ही आपण पाहतोय हिंगोली जिल्ह्यातील. तर यामध्ये serial number, application number, chest number, category, sorry आपण हे ओपन कॅटेगरीज पाहतोय, chest number, full name, date of birth, त्यानंतर category, parallel reservation, physical marks, written marks, total marks आणि रिमार्क. तर आपण हे त्यांनी प्रवर्गानुसार लिस्ट लावलेली आहे. तरी पहिल्यांदा ओपनची लिस्ट पाहतोय आणि यामध्ये आपण कट ऑफ पण बघणार आहोत. जनरलचा जो कट ऑफ आहे तो एकशे चौऱ्याऐंशीचा आहे ओपनमध्ये. त्यानंतर आपण पाहतोय वेटिंग लिस्ट, ही ओपनची वेटिंग लिस्ट आहे. तर वेटिंग लिस्टमध्ये जनरलचा कट ऑफ एकशे पंच्याहत्तरचा आहे. त्यानंतर आपण ही सिलेक्शन लिस्ट पाहतोय, निवड यादी एस सी कॅटेगरीची आहे. एस सीचा कट ऑफ जो आहे तो एकशे चौऱ्याहत्तरचा आहे.
त्यानंतर आपण पाहणार आहोत S C waiting list. S C waiting लिस्टचा जो कट ऑफ आहे तो एकशे अडुसष्टचा आहे, वेटिंग लिस्टचा होता एस सीचा. त्यानंतर एस टी सिलेक्शन लिस्ट निवड यादीमध्ये एकशे एकशे एकोणसत्तरचा कट ऑफ आहे एस टीचा एस टीचा. त्यानंतर वेटिंग लिस्टचा कट ऑफ हा एकशे चोपन्नचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय V J A. V J A सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो एकशे ऐंशीचा आहे सिलेक्शन लिस्टचा, निवड यादीचा. त्यानंतर प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्ट जो आहे व्ही जे ए वेटिंग लिस्टमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ जो आहे तो एकशे बहात्तरचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय एन टी बी निवड यादीमध्ये एकशे त्र्याहत्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर waiting N T B waiting लिस्टमधील cut off जो आहे तो एकशे पासष्टचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय निवड यादी एन टी सी जनरलचा कट ऑफ जो आहे सर्वसाधारण एकशे सत्याहत्तरचा आहे. वेटिंग लिस्टमध्ये एन टी सीचा एकशे सत्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर N T D selection list निवड यादी एकशे अठ्ठ्याहत्तर, N T D waiting list एकशे त्रेसष्टचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस बी सी एकशे पंच्याहत्तरचा निवड यादीचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस बी सी वेटिंग लिस्टचा एकशे एकोणसाठचा कट ऑफ आहे. तर हे सर्व कट ऑफ आपण जनरलचे पाहतोय, सर्वसाधारणचे. ओबीसीचा जो कट ऑफ आहे तो आपण सर्वसाधारणचा पाहतोय, तो म्हणजे एकशे पंच्याहत्तरचा आहे. त्यानंतर ओबीसी वेटिंग लिस्टचा कट ऑफ जो आहे तो आपण इथे पाहतोय, तो आहे एकशे एकोणसत्तरचा. त्यानंतर ई डब्ल्यू एस ही निवड यादी आहे, निवड यादीमध्ये एकशे बहात्तरचा कट ऑफ आहे सर्वसाधारण. वेटिंग लिस्ट ई डब्ल्यू एसचा कट ऑफ एकशे एकोणसाठचा आहे. त्यानंतर S E B C S E B सीचा जो कट ऑफ आहे सर्वसाधारण एकशे एकोणऐंशीचा आहे. त्यानंतर वेटिंग लिस्टमधील जो आहे तो एस ई बी सी एकशे सत्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय अनाथ. अनाथमध्ये सिलेक्शनमध्ये नाही आहे एक पण, वेटिंग लिस्टमध्ये आहे. ओके ओके हां, तर येथे त्यांनी कट ऑफ जो दिलेला आहे एकशे बावन्नचा कट ऑफ आहे.
त्यानंतर वेटिंग लिस्टमध्ये एकशे सव्वीसचा कट ऑफ आहे. तर आपण ही लिस्ट पाहिलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत आणि सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपण यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.